हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला वाटत असेल दररोज एक्सरसाइजचा व्हिडिओ असतोय आणि आज सगळं काही वेगळं दिसायला लागले. तर मी बाहेर आले. बाहेर कुठं आले ते सांगते तुम्हाला. तर मी केरळला आले आणि मी तुम्हाला आधी सांगणार होते, पण काय झालं, अचानक जायचं ठरलं आणि शिवाय असं झालं होतं की उद्या जाईन, परवा जाईन, जायचं की नाही असं नक्की नव्हतं. त्यासाठी सांगणं राहून गेलं आणि मग अचानक नंतर तिकीट भेटलं, भेटलं म्हणजे काढलं आणि नंतर मग येणं झालं. त्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं राहून गेलं. तर चला, मी दुसऱ्या रस्त्याने आले, दुसऱ्या रस्त्याने जायचं मला. तर मी केरळला कशासाठी आले, कशासाठी नाही, सगळ्या त्याचा मी एक व्यवस्थित म्हणजे डेली ब्लॉगमध्ये बनवलेलाच आहे. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत नसाल तर नैना ओहाळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं माझं दररोजचं डेली रुटीन बघा. तरीसुद्धा तुम्हाला मी पटकन सांगून देते की मी इकडं कशासाठी आले. तर मी केरळला आलेले आहे. तर मी इकडं कशासाठी आले ते तुम्हाला सांगते. तर मी बॉडीचं शुद्धीकरण करण्यासाठी आले, पंचक्रम करण्यासाठी आलेले आहे आणि त्यासाठी आलेले आहे. शिवाय त्याच्यासाठी तर पहिल्यांदा थोड्या लांब एकटी मी केरळला एकटी आलेली आहे. कसे आले काही नाही, सगळं माझ्या डेली रुटीन ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर पटकन जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि माझं दररोजचं डेली रुटीन बघा. तर तुम्हाला व्यवस्थित सगळं व्यवस्थित मी इथलं काय सगळं दाखवलेलं आहे, रूम दाखवलेले आहे, बाकी सगळं काही दाखवलेल्या गोष्टी आहेत. पण आता इथं आल्यानंतरसुद्धा सगळ्या गोष्टी टायमावर करायच्यात, जसं की म्हणा डाईट म्हणा, एक्सरसाइज म्हणा किंवा बॉडीची मालिश वगैरे करतात. तर हे सगळ्या काही गोष्टी करायच्यात. इथं आल्यानंतरसुद्धा सगळं काय व्यवस्थित डॉक्टर जसं सांगतील तसं करायचं आहे. आणि जिथं आले ना तिथं खूप जास्त असे बंगलोज आहेत, बघितलं ना, खूप जास्त असे आहेत. आणि पटकन रस्ताच भेटत नव्हता मला, पटकन रस्ताच भेटत नव्हता. पण बराबर रस्त्याने आले मी घरी. घरी म्हणजे आमच्या रूमवरती. तर असं आहे, टायमाला सगळी एक्सरसाइज वगैरे करायची आहे. तर आजची एक्सरसाइज सकाळी मेडिटेशन केलं, फक्त एक्सरसाइज करायची राहून गेली. तर का तर आम्ही रात्री उशीर आलो आणि आल्यानंतर मग करणं नव्हतं झालं, त्यासाठी. ठीक आहे. तर आता मी इथं आले ना, तर इथं मी दररोज एक्सरसाइज तर करणार आहे, पण तुम्हाला दररोज एक्सरसाइजचा व्हिडिओ टाकता येणार नाही. 8 दिवस तरी मला व्हिडिओ टाकता येणार नाही आणि 8 दिवसानंतर तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा 8 दिवसानंतरच भेटणार आहे. कशासाठी? जोपर्यंत मी इथं आहे ना तोपर्यंत मला व्हिडिओ टाकता येणार नाही. ह्याच्यासाठी की माझा फोन फुटला आहे. मी बरेचसे व्हिडिओ, 2-3 व्हिडिओ बनवून ठेवले होते आधी, की आल्यानंतर इथं टाकल आणि शिवाय इथं योगा वगैरे केल्यानंतरसुद्धा मी व्हिडिओ टाकल असं म्हणून हे केलं होतं, तयारी केली होती. पण असं झालं की इकडं आल्यानंतर येताना तर इकडे येताना असं झालं की माझ्या हातातून फोन पडला आणि फोनचा डिस्प्ले गेला आणि इथं डिस्प्ले काही बसत नव्हता. 2-3 दुकानात तरीसुद्धा आम्ही गेलो आणि बघितलं, पण फोन आम्हाला 2 दिवसानंतर भेटणार होता, म्हणजे की उद्याच्याला म्हणले घेऊन जा आणि पैसेसुद्धा जास्त सांगत होते. आणि औरंगाबादला डिस्प्ले म्हणा 2000मध्ये बसवून देतात, पण इकडं 7000 6000 रुपये असे म्हणत होते. तर ठीक आहे, जरी पैसे गेले असते आणि जरी लगी फोन जरी नीट करून भेटला असता ना तरीसुद्धा आम्ही तयार होतो. म्हणलं होतं ठीक आहे, पण लगेच आता बसवून द्या म्हणलं, पण ते म्हणले नाही तुम्हाला 2 दिवसानंतर यावं लागेल. तर मग नको म्हणलं, का तर आम्हाला आम्ही जिथं आलो आहे ना, थांबलो आहे ना, तर त्या कॅम्पसच्या बाहेर जाण्यासाठी ही नाहीत, एंट्री देत नाहीत, म्हणजे ते जाऊ देत नाहीत. एकदा मध्ये आल्यानंतर फक्त जर तुम्हाला सोडून जायचं असेल तर तुम्ही एकदा जाऊ शकतो बाहेर, आणि जर यायचं असलं तर मध्ये येऊ शकता. बाकी इतर टाईम कुठेही कधीही तुम्ही गेटच्या बाहेर जाऊ. हे तर असं आहे. त्याच्यासाठी मग फोनचा माझा डिस्प्ले आता नीट होत नाही आहे जोपर्यंत मी घरी जात नाही वापस तोपर्यंत. आणि तरीसुद्धा हा व्हिडिओ मी म्हणलं बनवला, गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा हा व्हिडिओ बघायला भेटेल. आणि नंतर मग दररोज इथं जे मी योगा वगैरे करणार आहे ना, सकाळी दररोज 6:30 वाजता इथं योगा क्लास घेतात, म्हणजे योगा वगैरे करून घेतात सगळ्यांकडूनच. तर आणि लोक खूप लांबून लांबून इथं येतात. आता जिथे जे आम्ही आलो तिथं दुसऱ्या देशातून लोक येतात सगळे, आपल्या भारतातले लोक कमीच येतात जास्त करून, बाहेर देशातले लोक जास्त येतात तिथं. आणि दररोज सगळेजण योगा वगैरे करतात. तर मी उद्याच्याला तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ तीसुद्धा टाकन. दररोज इथले एक्सरसाइज मी करताना थोडेसे छोटे छोटे व्हिडिओ टाकन, मेडिटेशन करताना टाकन. पण आता हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला 8 दिवसांनीच बघायला भेटणार आहे. फोनमुळे एक तर मी व्हिडिओ तर तुम्हाला हे दररोज बघायला भेटले असते, पण फोन तुटल्यामुळे दररोज तुम्हाला हे व्हिडिओ बघायला भेटणार नाही. सगळे व्हिडिओ मी तयार करून ठेवते आणि गेल्यानंतर तुम्हाला दररोज एक एक व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला, तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ छोटासा बघितल्यानंतर समजला असेल, एकतर माझा फोन तुटला, एकतर मी केरळ आलेले आहे आणि तुम्हाला सांगायचंसुद्धा राहून गेलं. तर खूप जास्त काही गडबडीत सगळ्या काही गोष्टी झाल्या, यायचं हे ठरलं आणि एकटी कशी आलेले पहिल्यांदा काय नाही ह्याचासुद्धा एक व्हिडिओ मस्तपैकी असं बनवलेला आहे. जेवढा मला शूट करता आला आहे, जेवढं मला बनवता आला तेवढं मी बनवलेलं आहे. आणि पहिल्यांदा एवढ्या लांब एकटी आल्यानंतर बऱ्याच जणांना देखत बोलणं, शूट करणं किंवा फोनमध्ये असं बोलताना मला एकदम असं कसं तरी वाटत होतं. आपल्या घरातलं दररोजचं तर मी व्हिडिओ वगैरे करू शकते, पण असं बाहेर जाऊन बोलणं वगैरे मला माझ्याकडून पटकन होत नव्हतं. तरीसुद्धा जेवढ्या गोष्टी काय होत्यात माझ्याकडून तेवढं मी शूट केलेलं आहे. जेवढं काही शूट करता येते माझ्याकडून तेवढं मी शूट केलेलं आहे. आणि तुम्हाला तिथं माझे डेली रुटीन ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. ठीक आहे, चला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायचं बिलकुल विसरू नका. तुम्हाला दररोज माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ भेटणारच आहेत. तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत वजन कमी करायचं आहे आणि वजन कमी करण्यासाठी मी सुद्धा इथं आले, पंचक्रम करण्यासाठी आले. काही गोष्टी मी सुद्धा शिकल्यानंतर मी तुम्हाला सुद्धा सांगू शकेल की असं करतात, तसं करतात, किंवा मी असं करून आलेले आहे, तसं करून आलेले आहे. काही गोष्टी मला चांगल्या व्यवस्थित कळल्यानंतर मी तुम्हाला सुद्धा सांगू शकेल, जेणेकरून तुम्ही सुद्धा करचाल. प्रत्येक जणाचं इथं येणं होत नाही आहे, पण मी आलेले आहे आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही सुद्धा या. खूप छान मस्त असं वातावरण आहे, राहण्याचं ठिकाण छान आहे. फक्त एवढंच की जरा पैसे खूप जास्त लागतात. ठीक आहे, तर ते बिलकुल विसरू नका. आता थोडं इथं मी आराम करते, रूमवरती जाऊन आले, पण रूममध्ये ते ह्या टायमाला धूप वगैरे जाळतात, त्यासाठी धूप वगैरे जाळून गेले सगळ्या घरा म्हणजे रूममध्ये धूर झालता, त्यासाठी म्हटलं नको मी इथे येऊन बसते. मग परत इथे येऊन बसले. आता जेवणाचा टाईम आहे, इथं सगळ्या काही गोष्टी टाईमवर करावं लागते, जेवण वगैरे, व्यायाम, काय काय ज्या गोष्टी आहेत ते सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर तुम्ही दररोजचे माझे व्हिडिओ बघत जा आणि भेटूया उद्याच्याला. तोपर्यंत बाय.